माझं नाव प्रदीप आहे मी एका दुकानात काम करतो एके दिवशी मला भयंकर भूक लागली होती तेवढ्यात एक लहानशी मुलगी माझ्याजवळ आली आणि मला जेवण देऊन गेली मी आश्चर्यचकित झालो तिनं दिलेलं जेवण खाल्लं आणि तिचा पाठलाग करू लागलो जेव्हा मी तिच्या घरी पोहोचलो तेव्हा माझ्या अंगात एक थरकाप उडाला कारण त्या मुलीच्या आईबरोबर पर। माझं नाव प्रदीप आहे माझं वय पंचवीस वर्ष आहे दुपारच्या कडक उन्हात दुकानात गिरायकांची वर्तळ थोडीशी कमी झाली होती एखादं दुसरं ग्राहक येत होतं बाकी मी रिकामाच बसलो होतो घड्याळात पाहिलं तर दुपारचे तीन वाजले होते आणि मला जबरदस्त भूक लागली होती घरी जाऊन जेवण करण्याचा प्रश्नच नव्हता कारण त्या घरात फक्त भिंती होत्या माणसं नव्हती माझ्या खाण्यापिण्याशी कोणालाही काहीही देणं घेणं नव्हतं त्यांना फक्त माझ्या कष्टाने मिळवलेला पैशाशी मतलब होता जर त्यांना कळलं असतं की मी दुकान बंद करून जेवायला आलो आहे तर ते माझी वाट लावल्याशिवाय राहिले नसते म्हणून मी विचार केला दुकान बंद करावं आणि हॉटेलमध्ये काहीतरी खावं मी दुकानाचं शटर खाली ओढणारच होतो तोच माझी नजर समोरून येणाऱ्या एका निष्पाप मुलीकडे गेली ती माझ्याच दिशेने येत होती तिच्या हातात कापडाने झाकलेलं काहीतरी होतं ती जवळ येताच तिने ते झाकलेलं काहीतरी माझ्या हातात दिलं आणि म्हणाली हे जेवण तुमच्यासाठी माझ्या आईने पाठवलं आहे मी सुन्न झालो मी तर दुकान बंद करून हॉटेलात जेवायला जाणार होतो आणि इकडे कुणीतरी माझ्यासाठी आधीच जेवण पाठवलं होतं मी तिच्याकडून ते जेवण घेतलं तिचे आभार मानले आणि म्हणालो बाळा तुझ्या आईला पण माझ्याकडून धन्यवाद सांग मी दुकानाचं शटर पुन्हा उघडलं आणि जेवू लागलो आपल्यातून चव होती त्या अन्नाची माझं जेवण संपताच गिरायकांची एजा सुरू झाली आणि मी माझ्या कामात व्यस्त झालो दुसऱ्या दिवशी तीच मुलगी पुन्हा आली तिच्या हातात परत तसंच झाकलेलं ताट होतं माझ्या आईने पाठवलं आहे ती सहज म्हणाली आता रोजच हाच सिलसिला सुरू झाला ती रोज माझ्यासाठी जेवण घेऊन यायची आणि मी पोटभर जेवायचो बघता बघता आठवडाभर निघून गेला पण अजूनही मी तिला विचारलं नव्हतं ती कोण आहे तिची आई माझ्यासाठी रोज जेवण का पाठवते आज मात्र हा प्रश्न माझ्या मनात पुन्हा पुन्हा येत होता त्या मुलीच्या आईने मला मदतीचा हात दिला होता पण का नेहमीप्रमाणे दुपारी ती मुलगी आली आणि तिने मला जेवण दिलं मी आज तिला प्रेमाने विचारलं बाळा तू कोण आहेस तुझी आई रोज माझ्यासाठी जेवण का पाठवते तिने दिलेलं उत्तर ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली मी दिवसेंदिवस दुसऱ्याच्या हक्काचं अन्न खात होतो आणि तेही काहीही विचार न करता ती निष्पाप मुलगी म्हणाली माझी आई हे जेवण बाबांसाठी पाठवते म्हणून मी ते तुमच्याकडे घेऊन येते मी सुन्न झालो ती सात आठ वर्षांची होती तिला फारसं काही कळत नव्हतं पण मी तर समजूतदार माणूस होतो मी इतक्या दिवसांपासून दुसऱ्याच्या वाट्याचं अन्न खात होतो शर्मेने माझं डोकं खाली चुकलं आता मला त्या व्यक्तीची माफी मागायलाच हवी ज्याचं जेवण मी इतके दिवस न विचारता खात होतो मी त्या मुलीचा हात धरला तिला दुकानातून बाहेर आणलं आणि गल्लीत घेऊन आलो मग मी तिला विचारलं बाळा तुझ्या बाबांचं दुकान या बाजारात कुठे आहे माझ्या मनात आलं होतं की ती आपल्या बाबांसाठी एखाद्या दुकानात जेवण घेऊन जात असावी पण चुकून माझ्याकडेच येत असेल मुलीने शांतपणे उत्तर दिलं माझ्या बाबांचं दुकान या बाजारात कुठेच नाही मी आश्चर्याने विचारलं मग तू रोज कोणासाठी आणि कुठे जेवण घेऊन जातेस ती मुलगी म्हणाली मी हे जेवण तुमच्यासाठीच घेऊन येते माझी आई म्हणते जर मला वाटत असेल की माझ्या बाबांनी पोटभर जेवण करावं तर मी हे जेवण तुम्हाला द्यावं मी तिला शंभर वेळा समजावलं बाळा मी तुझा बाबा नाही तुझी आई तुझ्या बाबांसाठी जेवण पाठवते तर ते त्यांनाच देत जा पण तरीही ती रोज माझ्याकडे जेवण घेऊन यायची आणि म्हणायची माझ्या आईने तुमच्यासाठी जेवण पाठवलं आहे आता मला खरंच लाज वाटू लागली होती आधी कितीतरी वेळा मी तिच्या हातचं जेवण खाल्लं होतं आणि आता मला जाणवू लागलं की काहीतरी गोंधळ नक्कीच आहे आज जेव्हा ती मुलगी पुन्हा जेवण घेऊन आली तेव्हा मी ठरवलं तिच्या घरी जाऊन सत्य जाणून घ्यायचं कारण ती मुलगी रोज रस्ता चुकून माझ्या दुकानात येत होती आणि कदाचित तिच्या घरच्यांना याची कल्पनाही नसेल तिच्या हातून चूक होणं साजिकच होतं यावेळी मी जेवण घेण्यास नकार दिला तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं ती रडवेली होत म्हणाली जोपर्यंत तुम्ही जेवण घेणार नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही शेवटी ना इच्छेने मी तिच्या हातातून ताट घेतलं पण ते तसंच टेबलावर ठेवलं ती मुलगी परत फिरली मी ताट उचललं आणि तिच्या मागोमाग चालू लागलो थोड्याच वेळात ती एका घरात शिरली मी दरवाजा वाजवला आणि कोणीतरी बाहेर येण्याची वाट पाहू लागलो थोड्याच वेळात एक सुमारे बावीस ते तेवीस वर्षांची सुंदर मुलगी बाहेर आली मी तिला सांगितलं तुमची मुलगी रोज गैरसमजातून माझ्या दुकानात येते आणि मला जेवण देऊन जाते खरं तर ते जेवण तिच्या वडिलांसाठी असावं पण चुकून माझ्याकडे येते मी तिला कित्येकदा समजावलं पण ती ऐकत नाही तिच्या बाबांचं दुकान कुठे आहे ते मला सांगा मी त्यांना हे जेवण देऊन येईन ती मुलगी शांतपणे उभी राहून माझं बोलणं ऐकत होती जेव्हा मी बोलणं संपवलं आणि गप्प झालो तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव उमटले तेव्हा ती मुलगी म्हणाली वीणाचे बाबा या जगात नाहीत त्यांचं निधन झाले आहे आजूबाजूला एखादे मंदिर नाही पण मी माझ्या मुलीकडे हे जेवण एखाद्या गरिबाला द्यायला सांगू शकते त्यातून तिच्या बाबांच्या आत्म्याला शांती मिळेल म्हणूनच मी हे जेवण एका गरजूला देत आहे मी बऱ्याच दिवसांपासून तुम्हाला पाहत होते तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवण करता म्हणूनच मी विचार केला जर तुम्हाला घरी बनवलेलं अन्न मिळाले तर तुमची भूकही भागेल आणि माझ्या मुलीचे मनही शांत होईल विना अजून लहान आहे जेव्हा आम्ही जेवायला बसतो तेव्हा ती मला विचारते आई आपण तर जेवत आहोत पण बाबा कुठे जेवत असतील तिची तगमग आणि माझ्या नवऱ्याच्या आत्मशांतीसाठी मी तुम्हाला हे जेवण देत होते मुलगी अनाथ असल्याचे ऐकताच मला मनातून हल्ल्यासारखे झाले एकदम शांतपणे मी तिथून निघालो आणि माझ्या दुकानावर जाऊन बसलो पण मनातले विचार काही केल्या थांबत नव्हते त्या मुलीच्या आईला एवढ्या तरुण वयात विधवा पण भोगावे लागले तिच्या नवऱ्याला नक्की काय झाले असेल हे विचार सतत माझ्या डोक्यात राहिले त्या दिवशी दुकानात मन लागले नाही गिरायकही कमीच येत होते अखेर मी लवकर दुकान बंद करून घरी परतलो घरात प्रवेश करताच माझ्या सावत्र आईने मला पाहिले आणि लगेच विचारले आज एवढ्या लवकर कसा काय आलास मी थोडक्यात उत्तर दिले तब्येत जरा ठीक नाही वाटत म्हणून दुकान लवकर बंद केलं ती काही न बोलता सरळ माझ्याकडून पैसे घेत मोजून स्वतजवळ ठेवू लागली हीच तर माझ्या जीवनाची दिनचर्या होती सकाळी उठायचे दुकानावर जायचे संध्याकाळी आले की सगळी कमाई सावत्र आईच्या हातावर ठेवायची या घरात मीच एकटा कमावता होतो माझ्या वडिलांना अर्धांगवाईचा झटका आल्याने ते अंतरुणाला खेळले होते पूर्वी ते व्यवस्थित होते तेव्हाच त्यांनी हे दुकान सुरू केले होते आता तेच आमच्या उदरनिर्वाहाचे एकमेव स्रोत होते पण अचानक बाबांना अर्धांगवायूचा झटका आला आणि परिस्थिती बदलली घरात पैशाची चणचण भासू लागली त्यावेळी मी लहान होतो तरीही माझ्या सावत्र आईच्या सांगण्यावरून मी शिक्षण सोडले आणि दुकान सांभाळायला लागलो तेव्हापासून आजपर्यंत मी फक्त दुकानच पाहत आलो आहे सतरा वर्षाचा असताना दुकान सांभाळायला सुरुवात केली आणि आता मी पंचवीस वर्षाचा आहे पण या वर्षात मी कधीही सुट्टी घेतली नाही ना कुठे फिरायला गेलो कमावणे हेच माझ्या जगण्याचे ध्येय झाले होते शिवाय आयुष्यातील कोणत्याही आनंद दुःखाशी माझा काहीही संबंध उरला नव्हता मी लहान होतो तेव्हा मला कुठल्याच नात्याची जाण नव्हती माझी आई कोण आहे तिचा चेहरा कसा होता हेही मला ठाऊक नव्हते फक्त सावत्र्या आईच्या तोंडून नेहमी एकच ऐकत होतो तू माझा सावत्र मुलगा आहेस माझ्या व्यतिरिक्त माझ्या बाबांना अजून एक संतान होती ती माझी सावत्र बहीण ती शहरातील एका चांगल्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती कधीकधी ती घरी येत असे पण माझ्याशी सरळ सोट बोलतही नसे मी घरातून सकाळी काहीही न खाता निघत असे आणि रात्री दहा अकरा वाजता घरी परतत होतो तवर घरात माझ्यासाठी जेवायला काहीच शिल्लक राहत नसे माझी सावत्र आई जे काही बनवत असे ते फक्त स्वतःसाठी आणि बाबांसाठीच माझ्यासाठी एवढंच महत्त्वाचं होतं की ती बाबांची काळजी घेत आहे नाहीतर ती त्यांना ओचत समजत होती मी माझ्या बाबांच्यासाठीच या घराचा संपूर्ण खर्च उचलत होतो जिथे माझी सावत्र आई आणि बहीणसुद्धा होत्या मी दररोज सहा सात हजार रुपये आणून माझ्या सावत्र आईच्या हातावर ठेवत होतो तरीही त्यांच्या मते मी त्यांच्या घरासाठी काहीच करत नव्हतो बाबा सतत आपल्या खोलीत पडून राहत त्यांच्याशी माझी भेट ही त्यांच्या पत्नीच्या परवानगीशिवाय होऊ शकत नव्हती तिला वाटेल तेव्हाच मला बाबांच्या खोलीत जाण्याची परवानगी मिळेल आणि नाहीतर आठवडाभरही त्यांचं तोंड पाहायला मिळत नसे माझ्या लहानपणापासूनच मला बाबांना प्रश्न विचारायची सवय नव्हती आणि ही सवय मला त्यांनीच लावली होती माझी सावत्र आई बाबांना अतिशय प्रिय होती त्यामुळे त्यांच्यासमोर तोंड उघडायचं ही माझं धाडस होत नव्हतं माझी सावत्र आई पाहून मला त्या मुलीची चा आठवण झाली जी आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी अन्नदान करत होती आणि इथं माझा बाप जिवंत असूनही मी एका घासासाठी व्याकुळ होतो किती प्रामाणिक होती ती स्त्री जी आपल्या नवऱ्याच्या प्रेमापोटी त्याच्या वाटणीचं अन्न लहानग्या मुलीच्या हातून मला देत होती कदाचित माझ्या आईच्या मृत्यूनंतर बाबांना अशीच एखादी प्रामाणिक पत्नी मिळाली असती तर त्या घरात पैशापेक्षा माणसांची किंमत तरी केली गेली असती रात्रभर असेच विचार मनात घोळत राहिले आणि केव्हा झोप लागली ते कळलंच नाही दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मी, मी दुकानाला जायला निघालो तेव्हा सावतराई समोरून आली आणि म्हणाली हल्ली तुझं दुकानाकडे अजिबात लक्ष नाही त्यामुळे तू लवकर दुकान बंद करून घरी येतो तुला ठाऊक आहे ना या घरात तुझ्याशिवाय दुसरा कोणीही कमवणारा नाही तू पुरुष आहेस आणि हीच तुझी जबाबदारी आहे की आम्हाला हवं ते आणून द्यावंच तुझ्या बाबांनी तुझ्या खांद्यावर हे ओझं टाकले नाहीतर मी तुझ्याकडून एक रुपयाही घेतला नसता मी तिच्याशी वाद घालत नव्हतो म्हणून नुसतीच मान हलवली आणि म्हणालो मी प्रयत्न करेन की पुढच्या वेळी तुम्हाला थोडे जास्त पैसे देऊ शकेन हे ऐकताच ती म्हणाली पुढच्या आठवड्यात माझी मुलगी शिक्षण पूर्ण करून घरी येणार आहे ती आल्यावर लगेचच मी तिच्यासाठी स्थळं शोधायला सुरुवात करणार आहे तिच्या लग्नासाठी तुला काही ना काही करावं लागेल शेवटी ती तुझी बहीण आहे आणि तिची जबाबदारीही तुझ्यावरच आहे माझ्या मते तिचं लग्न ठरण्याआधीच तिच्यासाठी थोडेफार दागिने करून ठेवायला हवेत जर तू काही पैशाची व्यवस्था करू शकत असेल तर किमान दोन तीन लाख रुपये बाजूला ठेव तिच्या बोलण्यावर माझ्याकडे कोणतंच उत्तर नव्हतं कारण मी एक लाख रुपयेही जमा करू शकत नव्हतो म्हणूनच मी गप्प राहिलो आणि घरातून निघून थेट दुकानावर जाऊन विचार करत बसलो माझी बहीण माझ्यापेक्षा पाच वर्षांनी लहान होती आणि तिच्या लग्नाचा विचार माझ्या सावत्र आईच्या मनात आला होता पण माझा संसार थाटून देण्याबाबत तिने कधीच विचार केला नाही त्या दिवशी दुकानात सणासुदीमुळे खूप गर्दी होती कपडे विकता विकता वेळ कसा केला कळलंच नाही केव्हा ती मुलगी माझ्यासाठी जेवण घेऊन आली आणि किती वेळपासून शांतपणे वाट पाहत बसली होती हेही माझ्या लक्षात आलं नाही अचानक नजर तिच्यावर गेली तू केव्हा आलीस मी विचारलं अर्धा तास झाला ती हळू आवाजात म्हणाली तिचं उत्तर ऐकून मला अपराधी वाटलं मी पटकन जेवण घेतलं आणि दुकानाचं शटर बंद केलं दिवसभर गर्दीमुळे मी जेवणही नीट खाऊ शकलो नाही जेवण आटोपल्यानंतर पुन्हा कामाला लागलो संध्याकाळी गर्दी कमी झाल्यावर मी दुकानाबाहेर बसलो होतो तेवढ्यात माझी नजर बाहेर गेली आणि मी वीणा आणि तिच्या आईला झपाझप जाप कुठेतरी जाताना पाहिलं विनाच्या आईने तिला उचलून घेतलं होतं त्या घाईघाईने चालत होत्या मला काहीतरी विपरीत घडल्याची शंका आली मी लगेच दुकानातून बाहेर पडलो आणि त्यांना थांबवत विचारलं काय झालं ती घाईघाईत म्हणाली माझी मुलगी तापामुळे बेशुद्ध पडली आहे तिला दवाखान्यात घेऊन जात आहे मी एका मित्राकडून पटकन मोटरसायकल घेतली आणि त्यांना बसवून पाच मिनटातच हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तिथे लगेच उपचार सुरू झाले काही वेळातच विणाचा ताप उतरला तिची आई सतत रडत होती आणि देवाकडे दे प्रार्थना करत होती उपचारानंतर त्यांनी माझे आभार मानले पण मी त्यांना सांगितलं ही माझी जबाबदारी होती तुम्ही असं लाजीरवान वाटून घेऊ नका मी त्यांना घरी सोडायला गेलो विणाच्या आईने मला चहा प्यायला आग्रह केला पण मी नम्रतेने म्हणालो आत्ता नको तुम्ही विणाची काळजी घ्या पुन्हा केव्हा तरी येईन मी घरी पोहोचलो सावत्र आईने लगेच विचारलं तू कुठे गेला होतास मी दुकानावर एका मुलाला पाठवलं होतं पण दुकान बंद होतं तुझ्या बाबांची तब्येत अचानक बिघडली आहे मी हतबल झालो बाबांच्या खोलीत गेलो तर डॉक्टर होते मी धावत जाऊन बाबांच्या जवळ पोहोचलो पण डॉक्टर म्हणाले ते काही क्षणांचेच पाहुणे आहेत त्यांना हार्ट अटॅक आला आहे थोड्याच वेळात बाबांनी शेवटचा श्वास घेतला मला या जगात एकटं सोडून ते निघून गेले बाबांचं अंतिम संस्कार पार पडल्यानंतर मी काही दिवस घरातच होतो मन सुन्न झालं होतं आता माझं दुकान उघडण्याची आणि काम करण्याची अजिबात इच्छा होत नव्हती बाबांच्या मृत्यूचं एवढं दुःख होतं की त्याचं ओझं मनावरून उतरतच नव्हतं माझी सावत्र बहीण शिक्षण पूर्ण करून घरी आली होती आणि सावत्र आई नेहमी माझ्याकडे पैशाची मागणी करत असे पण ती मला एक कप घरचा चहासुद्धा देत नव्हती हो मी संपूर्ण आठवड्या घरीच घालवला होता आठवड्यानंतर माझ्या सावत्र बहिणीसाठी स्थळं येऊ लागली आणि तिच्या आईने तिच्यासाठी एका मुलाची निवडही केली बाबांच्या मृत्यूच्या तिसऱ्याच आठवड्यात तिचं लग्न करण्याचा निर्णय झाला लग्नाच्या वेळी माझ्या सावत्र आईने माझ्यासमोर मोठ्या रकमेची मागणी ठेवली पण मी एवढे पैसे कुठून ना आणणार शेवटी आम्ही दोघांनी चर्चा करून दुकान विकायचं ठरवलं त्या पैशातून माझ्या बहिणीच्या लग्नाची व्यवस्था केली तिचं लग्न दुसऱ्या शहरात पार पडलं लग्नानंतर तिने आपल्या आईला तिच्याजवळ बोलावून घेतलं आणि मी एकटाच उरलो काही दिवस गेले असतील तेवढ्यात काही लोक घर खाली करण्यासाठी आले तेव्हा मला कळलं की दुकानाबरोबरच या लोकांनी माझं घरही विकलं होतं दुकानाच्या व्यवहाराच्या वेळी त्यांनी मला न कळत घराच्या कागदपत्रांवर सही करून घेतली होती आता माझ्याजवळ घर सोडण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नव्हता घर आणि दुकान दोन्हीही माझ्याकडून हिसकावून घेतले गेले होते मला दुकान बंद करून महिना झाला होता एक दिवस मी कामगारांकडून दुकानातील सामान काढत होतो तेव्हाच ती मुलगी माझ्याजवळ जवळ आली आणि म्हणाली काका तुम्ही कुठे होता मी रोज जेवण घेऊन येत होते पण तुमचं दुकान बंद पाहून परत जात होते मी वीणाला उचलून घेतलं आणि सांगितलं आता हे दुकान माझं राहिलं नाही आणि नाही माझं इथं घर आहे मी आता कुठेतरी दुसरीकडे जाणार आहे तू माझ्यासाठी जेवण घेऊन येऊ नकोस त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं ती गप्प गप्प परत निघून गेली काही वेळाने ती पुन्हा आली आणि म्हणाली आई म्हणते तुम्ही त्या दिवशी चहा प्यायचा शब्द दिला होता पण तुम्ही आला नाही मी मनात विचार केला चला जाता जाता हा शब्द तरी पूर्ण करू मी त्यांच्या घरी चहा पिण्यासाठी गेलो विनाची आई स्वयंपाकघरात चहा बनवायला गेली तेव्हा मी विनाशी सहज बोलताना विचारलं तुम्ही लोक कुठून आलात इथे भाड्याने राहता का विना म्हणाली बाबांच्या मृत्यूनंतर घरच्यांनी आईला खूप त्रास दिला म्हणून आम्ही घर सोडून आलो एवढ्यात विनाची आई चहा घेऊन आली आपल्या मुलीचं बोलणं ऐकून ती म्हणाली काकांशी काय बोलत आहेस विनाच्या आईने माझे आभार मानले की मी त्या दिवशी त्यांची मदत केली होती पण मी म्हणालो तुम्ही माझ्यासाठी रोज जेवण पाठवत होता त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो त्यावर त्या म्हणाल्या मी ते अन्न तुमच्या दयेसाठी पाठवलं नव्हतं माझ्या दिवंगत पतीच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून पाठवत होते यात कुठलाही उपकाराचा भाग नाही चहा संपेपर्यंत मी त्यांना सांगितलं होतं की माझं घर विकलं गेलं आहे आणि मी हे गाव सोडून जाणार आहे मी त्यांना माझ्या आयुष्यात घडलेली सगळी हकीकत सांगितली आणि एकदा का ती हकीकत सांगून झाली की मला पुढे राहायलाच जड वाटू लागलं माझं मन विचार करू लागलं एकटी महिला असूनही अनोळखी गल्लीत येऊन राहण्याचं काय कारण असेल म्हणून मी तिला विचारलं तेव्हा ती म्हणाली माझी कथा खूप मोठी आहे जर तुमच्याजवळ वेळ असेल तर ऐका मी म्हणालो नक्कीच तुम्ही सांगा तेव्हा ती म्हणाली मी सुद्धा तुमच्याप्रमाणेच या समाजातील लोकांकडून त्रासून गेली आहे माझं नाव वनिता आहे माझ्या आई वडिलांच्या मृत्यूनंतर जेव्हा मी केवळ दहा वर्षाची होते तेव्हा एका अपघातात त्यांनी प्राण गमावले ते दोघंही मला या निर्दयी जगाच्या जुलमासाठी सोडून गेले माझ्या संगोपनाची जबाबदारी माझ्या काकांनी घेतली पण मी त्यांच्यासोबत फक्त तीन महिनेच राहू शकले कारण काकी माझ्याकडून लहान वयातच घरातील सगळी कामं करून घेत असे जर काही चुकलं तर मला प्रचंड मारहाण करत असे एके दिवशी काकीच्या मारामुळे मी बेशुद्ध पडले ही बातमी माझ्या मामापर्यंत पोहोचली माझ्या आईचं आणि मामांचं खूप पटत होतं ते भाऊ बहीण एकमेकांवर खूप प्रेम करत होते त्यामुळे मामांना माझी दया आली आणि त्यांनी मला त्यांच्यासोबत नेलं मामांच्या घरी काही दिवस छान गेले पण नंतर मामीनेही काकीसारखं वागायला सुरुवात केली बाराव्या वर्षी मी घरातील सगळी कामं शिकले होते स्वयंपाक कपडे धुणे भांडी झाडू सगळी जबाबदारी माझ्यावरच आली हळूहळू मामांनाही याची पर्वा राहिली नाही मामी म्हणायची या वयात मुलींना घरातलं काम शिकणं गरजेचं असतं मी चौदा वर्षाची असताना मामाच्या मोठ्या मुलासाठी स्थळं पाहायला लोक येऊ लागले जेव्हा संतोष दादाला पाहिला मुलीकडचे लोक आले तेव्हा त्याच्या होणाऱ्या सासूबाईंनी मला त्यांच्या मुलासाठी पसंत केलं तेव्हा मी फक्त चौदा वर्षाची होते पण माझं सौंदर्य असं होतं की कोणीही मला पाहिलं की स्तब्ध व्हायचं माझं सौंदर्य पाहूनच त्यांनी मला त्यांच्या मुलासाठी आनंदासाठी पसंत केलं तेव्हा आनंदचं वय वीस वर्षच होतं त्यांनी माझा हात मागितला आणि संतोष दादाच्या लग्नासोबतच माझाही साखरपुडा ठरला मात्र संतोष दादा वयाने मोठा असल्याने त्याचं लग्न लवकर ठरवलं गेलं पण मी अजून लहान होते आणि आनंदचं वयही कमी होतं त्यामुळे आमचं लग्न काही वर्षांनी होणार होतं माझं सासर खूप चांगलं होतं त्यामुळे मला थोडंफार प्रेमही मिळत होतं माझी ननन जी मामीची सून होती तिला मी वहिनी म्हणायचे त्या माझ्याशी खूप चांगला व्यवहार करत त्या घरात आल्यावर माझ्या जबाबदाऱ्या थोड्या हलक्या झाल्या कारण त्या स्वतः माझी मदत करत होत्या पण माझी मामी नेहमी म्हणायच्या की वनिता कामामध्ये खूप हुशार आहे तू स्वतःला त्रास देऊ नकोस पण वहिनी खूप चांगल्या होत्या त्या मामीना कधीही उलट बोलत नसत पण माझी मदत आवर्जून करत असत आमचं आयुष्य आनंदात चाललं होतं मी अठरा वर्षांची झाले होते आनंद नेहमी आमच्या घरी येत असे आणि मला पाहिल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक उमटायची आम्ही दोघंही एकमेकांना पसंत करू लागलो होतो पण घरामध्ये एवढं स्वातंत्र्य नव्हतं की आम्ही उघडपणे बसून बोलू शकू त्यामुळे आम्ही लपून छपून बोलायचो आणि यात वहिनींची खूप मदत मिळत होती ते माझ्या आयुष्यातले अत्यंत सुंदर दिवस होते आनंद नेहमी काही ना काही गिफ्ट घेऊन यायचे माझ्या होणाऱ्या सासूबाईही मला भेटवस्तू आणि खाण्यापिण्याचं सामान पाठवायच्या मला सासूरकडून खूप प्रेम मिळत होतं पण माझं नशीबच खराब होतं लग्नाला सहा वर्ष झाली त्या काळात वहिनींना देवाने एक आनंदाची बातमी दिली त्यांचं मातृत्व समीप आलं होतं त्यांची डिलेवरीचे शेवटचे दिवस होते आणि त्या नेहमीच्या चेकअपसाठी हॉस्पिटलला जात होत्या त्या दिवशी गाडीत वहिनी आणि संतोष दादा दोघेही होते पण एक भयंकर अपघात झाला त्यात दादा आणि वहिनी दोघंही गंभीर जखमी झाले आम्ही तातडीने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं वहिनीचं ऑपरेशन तातडीने करण्यात आलं बाळाचा जीव वाचला पण नियतीने अमानुष खेळ खेळा वहिनी मात्र या जगातून निघून गेल्या त्या केवळ माझ्या वहिनी नव्हत्या तर माझ्या होणाऱ्या ननंदही होत्या त्यांची लहानशी मुलगी जन्मताच अनाथ झाली मला स्वतःचे अनाथ असलेले दिवस आठवले मी त्या निष्पा बाळाला छातीशी कवटाळलं दादांना मात्र वहिनीच्या मृत्यूची बातमी नव्हती ते अजूनही बेशुद्ध होते त्यांचे दोन्हीही पाय गंभीर जखमी झाले होते म्हणूनच सर्वांनी ठरवलं की तोपर्यंत काहीही सांगायचं नाही जोपर्यंत ते पूर्णपणे बरे होत नाहीत पण काही दिवसांनी आणखी एक भयानक बातमी आली दादाचा एक पाय वाचवता आला नाही डॉक्टरांना तो कापावा लागला ते आयुष्यभरासाठी एका पायाने अपंग झाले ही बातमी ऐकून घरात प्रचंड शोककाळा पसरली घरात मृत्यूसारखी निस्तब्धता दाटली होती जो कोणी जिथे होता तिथे सुन्न बसून राहिला ना कोणी बोलत होतं ना कोणी हसत होतं खाण्यापिण्याचीही कोणालाच शुद्ध राहिली नव्हती मी मात्र त्या निष्पाप बाळाला सतत खुशीत घेऊन हिंडत होते हे सगळं पाहून मामींच्या मनात एक कल्पना आली माझी सगळी नाती तोडून मला कायमचं त्यांच्या घरी ठेवायचं जेणेकरून मी त्यांच्या अपंग मुलाची आणि लहान नातीची सेवा करत राहीन कारण ते बाळ माझ्याशी पूर्णपणे जुळून गेलं होतं पण मला आनंदवर प्रचंड प्रेम होतं जेव्हा मामीनी माझं लग्न मोडण्याचा निर्णय घेतला तेव्हा मी आकांताने रडू लागले माझ्या मामांना माझी कीव आली पण मामीनी त्यांचा एकही शब्द ऐकला नाही त्यांनी माझ्या सासरच्या लोकांना स्पष्ट सांगितलं हे लग्न आम्ही मोडत आहोत ते लोक नाराज होऊन परत निघून गेले आणि मग एक दिवस मामानी मला जवळ बोलावलं आणि विचारलं वनिता तुला आनंदसोबत लग्न करायचं आहे का मी शांतपणे मान हलवली माझं उत्तर ऐकताच मामांनी आनंदला ताबडतोब फोन करून बोलावलं आणि आम्हा दोघांचं एका देवळात लग्न लावून दिलं त्यानंतर त्यांनी मला आनंदसोबत लपवून पाठवलं ही गोष्ट मामी आणि त्यांचा मुलगा संतोष यांना अजिबात माहीत नव्हती त्यांना तर वाटत होतं की मी घरातून पळून गेले आहे मला वहिनीच्या त्या लहान बाळाला सोडून जाण्याचं अजिबात मन नव्हतं पण मामाने विश्वास दिला होता की ते त्या मुलीला चांगल्या प्रकारे सांभाळतील पण अशा गपचूप लग्नामुळे मला कधीच सासरकडून ती सून म्हणून मिळणारी प्रतिष्ठा आणि प्रेम मिळू शकलं नाही जोपर्यंत आनंद जिवंत तो होता तोपर्यंत मी सासरी होते माझा नवरा फौजी होता सतत ड्युटीवर असायचा त्यामुळे घरात मी एकटीच असायचे सासूबाई आणि घरातल्या इतर माणसांकडून सारखे टोमणे ऐकावे लागायचे आनंदला ड्युटीवर जाऊन एक महिना झाला होता लवकरच तो सुट्टीवर येणार होता पण त्याच्या परती आधीच एक भयानक बातमी आली आतंकवाद्यांशी झालेल्या चकमकीत तो शहीद झाला ही बातमी ऐकताच सासूबाईंनी माझ्यावरच दोष ठेवला त्या रागाने म्हणाल्या तूच अपशकुनी आहेस तुझं पाऊल आमच्या घरात पडलं आणि माझा मुलगाच गमावला हे सगळं त्या निरागस लेकराच्या शापामुळे झाले ज्याला तू सोडून आलीस माझ्या नवऱ्याच्या मृत्यूचं दुःख खूप मोठं होतं पण त्यातही रोजच्या शिव्या शापाने माझं जीवन असह्य झालं त्यामुळे मी हळूहळू स्वतःला घरात एकटं करून घेतलं एका महिन्यानंतर मला समजलं की मी गर्भवती आहे आता माझ्यावर एका निष्पाप जीवाची जबाबदारी होती म्हणून मी स्वतःला सावरलं मुलीचा जन्म होईपर्यंत सासरच्या लोकांनी कसंबसं मला घरात ठेवून घेतलं पण जेव्हा मी मुलीला जन्म दिला तेव्हा मात्र त्यांनी मला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला तरीही मी तिथे ती तीन वर्ष जनावरांसारखे दिवस काढले कुठलाही हक्क नाही कुठलाही आधार नाही शेवटी जेव्हा हे सगळं सहनशक्तीच्या पलीकडे गेलं तेव्हा मला ते घर सोडावं लागलं मी मामाकडे परत गेले पण तिथे गेल्यावर कळलं की मामा आता हयात नाहीत मामीनी त्यांच्या मुलाचं लग्न एका विद्वेशी लावून दिलं होतं पण त्या स्त्रीने मामींना घराबाहेर काढलं होतं तिचा अपंग नवरा आणि ती मुलगी या दोघांवर ती प्रचंड अत्याचार करत होती मी स्वतःच लाचार आणि असह्य होते दुसऱ्याला मदत करणंही माझ्या हातात नव्हतं त्यामुळे मी तिथून निघून आले इथे या गल्लीमध्ये एक छोटंसं भाड्याचं घर घेतलं आणि नवऱ्याच्या पेन्शनवर जगू लागले त्या महिलेची कथा ऐकून मला प्रचंड दुःख झालं ती तर माझ्याहून अधिक मजबूर होती मी उठून निघू लागलो तेव्हा विनाने माझा हात पकडला आणि माझ्यासमोर उभी राहिली ती डोळ्यात आसवे आणून म्हणाली काका तुम्ही कुठेही जाऊ नका तुमचं स्वतःचं घर नाही ना मग तुम्ही आमच्यासोबतच राहा प्लीज वीणाचं बोलणं ऐकून मी वनिताकडे पाहिलं तिच्या डोळ्यात पाणी होतं कदाचित तीही हाच विचार करत होती जर तिच्या मुलीचा बाप जिवंत असता तर तिला दुसऱ्याकडून मदतीची अपेक्षा करावी लागली नसती थोडा वेळ विचार केल्यानंतर मी वनितासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला कारण आम्हा दोघांची परिस्थिती सारखीच होती आम्हा दोघांनाही एकमेकांच्या आधाराची गरज होती तिनं आपल्या मुलीकडे पाहिलं आणि माझा प्रस्ताव स्वीकारला आमच्या नवीन सुंदर आयुष्याची सुरुवात झाली अत्यंत साध्या पद्धतीने मी वनितासोबत लग्न केलं पहिल्या रात्री जेव्हा मी खोलीत गेलो आणि वनिताकडे पाहिलं तेव्हा मी लाजून म्हणालो वनिता तुला देण्यासाठी माझ्याकडे काहीही नाही त्यावर तिनं हसत माझा हात धरला आणि म्हणाली मला काहीही नको फक्त एक गोष्ट करशील का मी उत्तर दिलं वनिता तू जे सांगशील ते करायला मी तयार आहे तिच्या डोळ्यात वेदना आणि ममता स्पष्ट जाणवत होती ती म्हणाली माझ्या वहिनींची मुलगी जिला मी त्यावेळी परिस्थितीमुळे सोडून आली तिला मला पुन्हा माझ्याकडे आणायचं आहे कारण तिची सावत्राई तिच्यावर खूप अत्याचार करत असेल सावत्रपणाची वेदना मी स्वतः सोसली आहे आणि तुम्हीही अनुभवली आहे वनिताच्या या शब्दाने माझं मन हेलावून गेलं मी तिला वचन दिलं आपण त्या मुलीला नक्कीच घरी आणू आणि तिला एक चांगलं आयुष्य देऊ माझं बोलणं ऐकून वनिता हसली आणि तिनं माझ्या खांद्यावर डोकं टेकवलं मी तिच्या हातात हात घेतला आणि ठामपणे म्हणालो आता आपलं आयुष्य आनंदाने भरलेलं असेल मी पूर्ण प्रयत्न करेन की तुला कधीच कोणता त्रास होणार नाही दुसऱ्याच दिवशी आम्ही वनिताच्या मामाच्या घरी गेलो आणि वनिताच्या वहिनीच्या मुलीला घेऊन आलो तिची आई तिच्यावर खरंच खूप अत्याचार करत होती सात वर्षाची ती निष्पाप मुलगी पूर्णपणे कोमेजून गेली होती वनिताच्या आईपणाचा ओलावा तिच्या डोळ्यात उतरला तिनं त्या मुलीला आपल्या कुशीत घेतलं आम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पिहूला अधिकृतपणे दत्तक घेतलं आणि आता आमच्या कुटुंबात कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती मीही एका भाड्याच्या दुकानात किराणा माल भरला आणि पुन्हा व्यवसाय सुरू केला पुढच्याच वर्षी वनिताने एका सुंदर मुलाला जन्म दिला आनंदाच्या भरात माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले देवाने इतकं सुंदर कुटुंब दिलं होतं की त्याचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच होते पण शेवटी मनात एक प्रश्न उमटत राहिला मी वनितासोबत लग्न करून योग्य केलं की चूक कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद